पाहता पाहता रडण्यामध्ये रात्र निघून जाते महाराज. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर ज्या गवळणींचा नियम होता, गोपिकांचा नियम होता, भगवंताचं रूप पाहिल्याशिवाय, चेहरा पाहिल्याशिवाय कामाला हात लावत नाही. त्या गोपिका, त्या गवळणी भगवंताचं स्वरूप पाहण्याकरता आल्या आणि पाहतात, आम्ही ज्या दिवसपासून या गोकुळामध्ये जन्माला आलो त्या दिवसपासून आम्ही आजपर्यंत रथ या गोकुळामध्ये पाहिला नाही, आज कसा काय रथ आला? विचार करायला लागल्या. सगळ्या गवळणी एकत्रित झाल्या गोकुळामधल्या आणि आवाज दिला की गवळण म्हणती यशोदेला, कोठे सावडा, कारत शृंगारीला सांगेव मजला. का रथ शृंगारला, का तयार केला रथ, कशा करता आला रथ? त्यावेळेस आवाज ऐकून.